लोकसभा निवडणूक निकालानंतर माकपाच्या शिष्टमंडळानं नुकतीच मुंबई इथे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेतली.
18व्या लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीतील घटक पक्ष या नात्यानं महाराष्ट्र राज्यात महाविकास आघाडीसोबत सर्वत्र जोरदार मेहनत घेतली आणि भाजपचा पराभव करण्याकामी भरीव योगदान दिलं. आगामी विधानसभा निवडणुकीत जागा वाटप बैठकीत माकपला सामावून घेतलं जाईल. माकपच्या प्रस्तावावर चर्चा होईल. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्यासोबत आपण विधिमंडळात काम केलेलं आहे. कामगार, शेतकरी आणि सर्वसामान्यांचा हा बुलंद आवाज विधानसभेत पाहिजे, यासाठी आपण स्वतः जातीनं लक्ष घालू, असं सकारात्मक आश्वासन काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिलं. लोकसभा निवडणुकीच्या निकालांच्या पार्श्वभूमीवर 24 जून रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या प्रतिनिधीमंडळानं महाविकास आघाडीचे आणि काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची मुंबईत भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते.